नमस्कार संदीप भाऊ, आपण माझ्याकडे अजितदादांच्या आठवणी विचारण्यासाठी, दादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण इथे या ठिकाणी आलात. काय सांगावं, अत्यंत वाईट आणि दुर्धर प्रसंग या महाराष्ट्रावर, या पुणे जिल्ह्यावर आणि पवार कुटुंबावर आलेला आहे. काल सकाळी 9 वाजता जेव्हा मला पुण्याहून मित्रांनी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की दादांचा असा असा ॲक्सिडेंट झालेला आहे, विमान क्रॅश झालेलं आहे आणि दादांची तब्येत सिरियस आहे, तेव्हा मला या ठिकाणी दुकानात समजलं. तोपर्यंत यूट्यूब चॅनल वगैरे काही चालू नव्हते, काही बातम्या येत नव्हत्या. परत त्या मित्राचा मला 5 मिनिटांनी फोन आला की दादा गेले आणि अक्षरशः काय करावं हेच समजायला तयार नाही. मोठा शॉक मलाच नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेला, लहान थोर मंडळींना त्या ठिकाणी बसलेला आहे. या धक्क्यातून आम्ही अजूनही त्या ठिकाणी सावरलो नाही. पक्षाचं काम करताना 20-25 वर्ष मी युवक कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. दादांबरोबर 20-25 वर्ष काम मी केलं. दादांशी अनेक वेळा बोलण्याचा, भेटण्याचा, त्यांचे विचार ऐकण्याचा, त्यांचं व्यक्तिमत्व बघण्याचा योग मला या निमित्ताने आला. प्रथमतः दादांच्या आठवणी सांगत असताना 15 ते 20 वर्षापूर्वी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये अनेक संसार त्या ठिकाणी उद्ध्वस्त झाले होते. चक्रीवादळ झालं होतं, शेती पाण्याने तुडुंब भरली होती आणि दादांचा महाराष्ट्रात दौरा चालू होता. त्यानिमित्ताने आमच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये दादांचं दौऱ्याचं आयोजन त्यानिमित्तानं बेनके साहेबांनी केलं होतं. दादा आपट्याळ्यात आले, आंबोलीपर्यंत दादा गेले. दादांच्या समेत आम्ही त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या पश्चिम भागातले होतो. दादांनी लगेच ग्रामविकास अधिकारी असतील, तहसीलदार, सगळ्या दादांचं क्लास 1 ऑफिसर वरचे सगळे दादांच्या समेत होते. दादा प्रत्येक ठिकाणी बांधावर उभे राहून सूचना देत होते, स्वतः जातीने त्या ठिकाणी पाहणी करत होते, कोणचे किती नुकसान झाले शेतकऱ्यांना विचारत होते, शेतकऱ्यांच्या तोंडावरून डोक्यावरून हात फिरवत होते आणि दादा त्यांना धीर देत होते. दुसऱ्या या ठिकाणी उदाहरण सांगायचं ठरलं तर मी दादांबद्दल सांगतो. दादा पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे त्या ठिकाणी अध्यक्ष होते. अनेक व्यक्ती त्या ठिकाणी ग्रंथपाल म्हणून नोकरीसाठी तिथे आली होती. माझ्या समेत बाळासाहेब खिलारी, सपन शेठ शिरकर, आम्ही दादांसमेत त्या ठिकाणी बसलो होतो.
तर दादांनी त्याला विचारली माहिती, त्यांनी सांगितले, दादा माझे आई वडील फार गरीब आहेत, माझा वशिला नाही, माझं राजकारणी कोणी नाहीये, मी तुमच्याकडे आलोय. दादांनी त्याला धीर दिला आणि सांगितलं की तू घाबरू नकोस, तू ग्रंथपाल आहे ना, तू ग्रंथपाल व्हायचं. तो म्हटलं मला ग्रंथपाल करा, शिपाई करा, काही करा, पण मला दादा नोकरी द्या, मला फार गरज आहे. दादा म्हणले तू शिपाई व्हायचं नाही, तू ग्रंथपाल व्हायचं, तुला ग्रंथपालाचं. दादांनी पीएला बोलून घेतलं, लगेच दादांनी त्याचे नाव पत्ता सगळं लिहून घेतलं. त्याला म्हटले तुला 8 दिवसांनी ऑर्डर मिळेल. ती व्यक्ती मुळशी तालुक्यातील होती, त्याचं नाव मला या ठिकाणी आता आठवत नाही. त्यानंतर आम्ही उठलो आणि बाहेर गेलो. ती व्यक्ती मला बाहेर गेल्यावर भेटली, म्हणली बघा माझा वशिला नाही, मला कसलं पत्र येतंय, पुढारी लोक असेच म्हणतात, राजकारणी असेच म्हणतात, देतो देतो म्हणतात, करतो करतो म्हणतात, पण कोणी काम करत नाही. परंतु त्या व्यक्तीचा नंबर माझ्याकडे असल्यामुळे त्या व्यक्तीने मी नंबर घेतला होता खास. त्या व्यक्तीने मला फोन करून सांगितलं की दादांचं पत्र मला 8 दिवसांनी आलेलं आहे आणि मला ग्रंथपालाची नोकरी त्यांनी दिली आहे भोर तालुक्यामध्ये. आणि फार तो म्हणजे व्यक्ती अशी रडत होती फोनवर की माझा वशिला नसताना आणि माझं काय काम नसताना आणि एवढी मोठी व्यक्ती माझा एवढा आदर करून माझी परिस्थिती समजून घेऊन जाणून घेऊन त्या दादांनी मला लगेच ग्रंथपालाची नोकरी झाली. मी आज ग्रंथपाल म्हणून 20 ते 25 वर्ष त्या ठिकाणी काम करीत आहे. अशी कामं दादांनी या समाजामध्ये केली. दादांच्या जाण्याने मोठे दुःख या असं वाटतं की कुटुंबातलीच व्यक्ती गेलेली आहे. मला तर वाटतं आमच्या कुटुंबातली प्रत्येकालाच असं वाटतंय, महाराष्ट्रातल्या जनतेला. आणि काल असं बेचैन वातावरण होतं. ब्लॅक बुधवार, काळा बुधवार काल उगवला आणि होत्याचं नव्हतं झालं. काही काळाच्या आत सगळं क्षणाला संपून गेलेलं आहे. महाराष्ट्र पोरका झालेला आहे. एक कार्यक्षम नेता, एक धुरंधर नेता, एक निर्णय क्षमता घेणारा नेता, तडकाफड सांगणारा, काम होणार का होईल सांगल, नाही तर नाही सांगणारा, घोळत ठेवणारा नाही. दादांकडे फार निर्णय क्षमता प्रचंड होती आणि त्यांना भेटण्याचा, त्यांच्याशी येण्याचा योग या निमित्ताने आला आणि फार असं मोठं दुःख या निमित्ताने झालेलं आहे. माझ्या मुलाचे आणि पार्थ पवारांचे जवळचे संबंध. काल मुलगा अंत्यविधीसाठी बारामतीला गेलेला आहे. मला म्हणला चला, पण मी प्रकृती अस्वस्थामुळे थोडं मनस्थिती माझी बरोबर नसल्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही. घरी आई माझी काल जेवली नाही. माझ्या मंडळीने पत्नीने डबा सुद्धा शाळेत नेला नाही. इतकं दुःख, जसं घरातलाच माणूस आमच्या गेलाय, इतकं दुःख आम्हाला या निमित्ताने झालेलं आहे. या परिसरावर दुःख झालंय, तालुक्यावर दुःख झालेलं आहे. अनेक पदाधिकारी कार्यकर्ते काल इथं बरेच संदीपभाऊ जमले होते.
परंतु कालची परिस्थिती फार वेगळी होती. दादांबद्दल काय सांगायचं आणि काय बोलायचं, आता काही शब्दच नाहीत, शब्दच नाहीत अक्षरशः त्या माणसाबद्दल. म्हणजे इतकं जवळून संबंध येऊन आणि एवढं चांगली वागणूक कार्यकर्त्यांना आणि तरुणांच्या गळ्यातले ताईत, आबालवृद्धांना आवडणारा नेता. काही चुका त्यांच्या हातून झाल्या असतील राजकारणामध्ये, राजकारण राजकारण ठिकाणी राहतं, पण एक माणूस म्हणून आणि एक व्यक्ती म्हणून दादांचं मार्गदर्शन मला आणि आमच्या संपूर्ण मित्रपरिवाराला त्या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि जास्त या ठिकाणी बऱ्याच आठवणी माझ्या मनामध्ये आहेत, खूप सांगण्यासारखं आहे. परंतु दादांची स्वच्छता, टापटीप, दवाखान्यात गेल्यावर सगळी बघण्याची पद्धत, त्यांची एखादा इमारत त्यांना बघायची असेल तर उद्घाटन, तर ते स्वतः जाऊन आतमध्ये बाहेर जाऊन सगळं बघायचे, ठेकेदारांना सूचना द्यायची, कुठं काम कमी असेल तर अधिकाऱ्यांना ते त्या ठिकाणी बोलायचे की असं काम करून घ्या, तसं काम, म्हणजे स्वतः वैयक्तिक अंग झुकून काम करणारा नेता या या काळाच्या पडद्यात गेलेला आहे. दुःखद बातमी, अत्यंत वाईट घटना घडलेली आहे. आणि एरोप्लेन क्रॅश झालं, त्यांच्या समेत बाकीचे पण तरुण व्यक्ती होत्या, तरुण मुलगी होती, त्यांचे बॉडीगार्ड होते, त्यांच्यावर त्यांचं पण त्या ठिकाणी त्यांना देवाज्ञा झालेली आहे. त्यांना पण मी या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो. त्याचबरोबर आमचं जुन्नर तालुका, सर्व आमचा मित्रपरिवार, मग संभाजी उतरडे असतील, आमचे वसंत शेठ खिलारी, गोपीनाथ शिंदे, पांडुरंग खिलारी, पांडुरंग घोगरे, त्याचबरोबर प्रभाकर खिलारी, त्याचबरोबर रमाजी काटे PSI, आमचे सहकारी, सर्वच मित्रमंडळी या निमित्ताने या ठिकाणी आली होती. दादांबद्दल त्या ठिकाणी आमची भरपूर चर्चा झालेली आहे. मी जुन्नर तालुका सर्व युवक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, सर्व पक्षीय दादांना आदरांजली वाहतो. न भरून येणारी हानी निघाली असं परमेश्वर अशी वेळ कोणावर येऊ नये असे वाटतं, परंतु नियतीच्या मनात भलतंच असतं. आणि जी व्यक्ती हव्याहव्याशा वाटतात, ज्यांच्याकडे उमेद आहे, ज्यांच्याकडून कार्य लोकांना, गोरगरिबांना त्या ठिकाणी कामं मिळाली असती, लोकांची कामं झाली असती, लोकांचा आधारवड या निमित्ताने काळाच्या पडद्यात गेलेला आहे. मी आमच्या गणेशकर कुटुंबियाच्या वतीनं सर्व माझा मित्र परिवार, सर्व कार्यकर्ते मंडळी, संपूर्ण आमचा आपटा विभाग, 50-100 गावं सगळी टोटल, त्यातले सर्व सरपंच, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीने दादांना भावपूर्ण आदरांजली वाहतो, थांबतो. धन्यवाद. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.